अमेरिकन सरकार त्यांच्यामध्ये जे फुलब्राईट ते फाउंडेशन आहे, तर हे दरवर्षी जगभरातील अनेक तरुणांना या शेती आणि शेती निगडीत किंवा अनेक विषयातील ह्याच्यासाठी त्यांना त्या अमेरिकेतल्या विद्यापीठातून शिकण्यासाठी, जग पाहण्यासाठी एक मोठी संधी देतं. आणि सुदैवानं त्यांनी मलाही ऑफर दिली. संस्थेचं गेल्या अनेक वर्षापासून विषय पाणी जलसंधारण जरी असला तरी ह्याला अनेक उपविषय जोडलेले आहेत. पाणी हा विषयच असा आहे की त्याला जगातलं सूर्याखालचं सगळं आपोआप त्याच्याशी जोडल्या जातं. मग त्याला तुम्ही जागतिक तापमान वाढ आहे, पीक पद्धती आहे, परत हवामान अनुकूल शेती आहे, क्लायमेट चेंज वगैरे आपण असे अनेक गोष्टी बोलतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या खरं तर पाणी या विषयाशी जोडल्या गेलेल्या आहेत. आणि मग मला वाटलं की बा आपण ह्या ह्याच्यासाठी त्यांनी जेव्हा ऑफर दिली तेव्हा मी ह्या अमेरिकेतल्या इंडियाना राज्यातल्या पर्ड्यू विद्यापीठामध्ये अर्ज केला आणि योगायोगानं माझी निवड झाली. पण याचं बरंचसं श्रेय मला जे या वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट या संस्थेच्या ह्याच्या माध्यमातून, NABARDच्या माध्यमातून ह्या नागदरवाडीमध्ये किंवा त्या नागदरवाडीसारख्या अनेक गावातून मला जे काम करायची संधी मिळाली, त्याच्यातून मला ज्या गाव पातळीवरच्या लोकातून, शेतकऱ्यातून मला जे शिकायला मिळालं आणि त्यांच्या मूलभूत ज्या अडचणी आहेत त्या माझ्या लक्षात आल्या, त्याच्यावरची उत्तरं मला शोधता आली आणि ते अधिक मोठ्या जागतिक पातळीवरती शोधण्यासाठी मला ह्या फेलोशिपचा खूप मोठा उपयोग झाला असं मला वाटतं. ओपन एंड अशी ते एक हे असते, जाहिरात असते आणि अनेक त्याच्यामध्ये अक्षरशः शेकडो विषय असतात. तर त्याच्यामध्ये योगायोगानं आपलं जे काम चालू होतं तर या पाणी या विषयामध्ये तर काही लोकांनी मला सुचवलं NABARDमध्ये आणि वॉटरमध्ये किंवा तुमच्या संस्थेचं काम एवढ्या वर्षापासून याच्यात चालू आहे आणि तुमच्यासारख्या तरुणांना, प्रकल्पाच्या संस्था चालकांना की याच्यामध्ये कार्यकर्त्यांना एक जागतिक पातळीचा अनुभव येणं, ते पाहणं ही सुद्धा एक खूप मोठी तुम्हाला अनुभूती असणार आहे. तर तुम्ही आवर्जून त्याचा उपयोग हे करावा, तुम्ही सहभाग घ्यावा त्याच्यामध्ये. आणि त्या काळातले वॉटर संस्थेचे अध्यक्ष क्रिस्पिन लोबो, NABARDचे C G M doctor Venkatesh Tagat, ह्या अशासारख्या लोकांनी मला या सगळ्या प्रकरणामध्ये मला खूप निवड होण्यासाठी मला मदत केली आणि त्याच्यामुळं मला हे खूप जागतिक पातळीवरचं एक्सपोजर मला मिळालं की ज्याचा उपयोग संस्थासाठी अल्टिमेटली गाव परिसरातल्या लोकांसाठी झाला असं मला वाटतं. एकतर आपण म्हणजे इथं काम करताना म्हणजे आपण खूप लोकलाइज असं काम करतो किंवा त्याची तात्कालिक उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करतो, पण पाणी हा असा विषय आहे की त्याच्यामध्ये तात्कालिक उपाय तर पाहिजेतच, त्याच्याशिवाय लोकांचं समाधान होऊ शकणार नाही किंवा लोक तुमच्या पाठीशी राहणार नाहीत. पण त्याच्यासोबतच एक लॉंग टर्म प्लॅनिंग ज्याला म्हणतात, दीर्घकालीन जर नियोजन काही करू शकलो तर आपल्याला ह्या तात्कालिक कामाचा तो हळूहळू ते कमी होईल आणि मग त्याच्यानंतर तुमच्या अशा परत काम करण्याची गरज उरणार नाही. तर अशा पद्धतीचं दीर्घकालीन नियोजन कसं करावं, त्याच्यासाठी काय त्याला वेगळी दृष्टी लागते, ती काय काय पाहावं, नेमकं कसं करावं, तर हे मला ह्या शिष्यवृत्तीच्या काळात मला पाहायला मिळालं अमेरिकेमध्ये.
ये बहुत प्रशंसनीय बात है कि अ, कोई अमेरिका गया fulbright fellowship के बाद और फिर इंडिया आया और इंडिया के भी गांव में आके उन्होंने वो काम किया. मतलब इतनी बड़ी जो नॉलेज गेन की वो अप्लाई की इंडिया के कोर में, गांवों में, और उसको सुधारा. तो अ, ये मेरे हिसाब से बहुत कमेंडेबल जॉब है जो कोई और नहीं करता है. क्योंकि अ, मैं जब दिल्ली यूनिवर्सिटी में पढ़ती थी तो मेरे प्रोफेसर्स थे जो फुलब्राइट स्कॉलर्स थे, तो वो मोस्टली कुछ सालों तक वहीं पढ़ाते थे, फिर थोड़ी देर बाद कभी डी यू में आए, लेक्चर्स दिए, फिर भी उनका आना जाना लगा रहता था, वो उस लेवल पे रहते थे. पर इतनी बड़ी बात है कि कोई फुलब्राइट स्कॉलर है जो गांव में बैठ के अभी तक वो ही काम कंटिन्यू कर रहा है. तो मुझे अभी गूज़बम्प्स आ रहे हैं इस बात को लेकर.
आणि एवढंच नाही, ह्या fulbright फेलोशिपच्या या एक्सपोजर नंतर त्याच दरम्यान वर्ल्ड वॉटर काउन्सिलची आमची संस्था सदस्य झाली, मी व्यक्तिशः सदस्य झालो. आणि ह्या आणि त्याच दरम्यान शासनाचा चला जाणूया नदीला, जलसाक्षरता कार्यक्रम असे अनेक सुरू झाले. आणि या नेटवर्कमध्ये काम करताना माझा यशदाचे जलसाक्षर केंद्राचे डॉक्टर सुमंत पांडे किंवा डॉक्टर राजेंद्र सिंगजी यांची जलबिरादरी आणि भगीरथी संस्था प्रतिष्ठानसारख्या अशा संस्था, अशा अनेक अक्षरशः हजारोच्या संख्येनं ह्या लोकांना मी भेटलो आणि एक खूप मोठं एक्सपोजर मला जागतिक पातळीवरचं मिळालं. म्हणजे ही वर्ल्ड वॉटर काउन्सिल कधी दरवर्षी ब्राझीलमध्ये झाली, फ्रान्समध्ये मार्सेलिसला झाली, परत फिलिपाईन्समध्ये, तर ह्या अनेक प्रत्येक ठिकाणी मी त्याच्यामध्ये सहभागी होतो. आणि जागतिक पातळीवर पाणी हा विषय घेऊन काय चालतं, लोक कसे, म्हणजे ते एक खरोखर म्हणजे एक अणुयुद्धापेक्षाही खूप तो असा अतिशय कळीचा मुद्दा झालेला आहे असं मला एक जाणवतं या प्रसंगी, की आणखी काही वर्षांना हा अतिशय खरोखर एक मोठं विवादाचा मुद्दा होणार आहे असं एक या ह्याच्यामध्ये वाट जाणवतं. अमेरिकेमध्ये ही कृषी पर्यटन याविषयी ही जागतिक परिषद होती दोन हजार बावीस मध्ये ऑगस्टच्या, आणि योगायोगाने त्यांचं निमंत्रण मला आलं होतं. आणि पोस्ट कोरोना सिच्युएशनमध्ये खरं तर हे खूप विसा मिळणं खूप कठीण होतं, पण इथं सुद्धा मला योगायोगानं माझी fulbright fellowship मला कामी आली. मी अमेरिकन सरकारचा एक सन्मान्य पाहुणा असल्यामुळं मला परत एकदा ते एक व्हिसा विनासायास मिळाला आणि मी जाऊ शकलो. आणि त्या परिस्थितीमुळं अगदी अगदी असाधारण परिस्थितीमुळं कोरोनाच्या भारतातून केवळ मी एकटा होतो मी त्या परिषदेमध्ये. तर ह्याच्यामध्ये एक त- त्यांची थीम अशी होती की ब- कृषी पर्यटन हा विषय म्हणजे तरुण शेतकऱ्यांना गावामध्ये राहून शेतीसोबतच काही त्यांना अतिरिक्त काही त्याच्यामधून काही पैसा मिळू शकेल का, एक व्यवसाय म्हणून त्याच्याकडे पाहता येईल का शेतीसोबतच, किंवा म त्या पद्धतीची शेती करणं शक्य आहे का, असा एक तो एक विचार दरवर्षी हे अ, जागतिक परिषद भरते आणि खूप अ, जगभरातून ह्या अ, कृषी पर्यटन सारख्या ह्याला ते विज- लोक आले होते. आणि विशेषतः हा कार्यक्रम मला आपल्या भारतीय ह्याच्यामध्ये तर खूप अ, त्याचा रिलेव्हन्स वाटतो की अं, आपल्याकडे आता तरुण मंडळी खूप आहेत आणि कॉर्पोरेट सेक्टर, शासन सुद्धा या शेतीकडे खूप आज अपेक्षेनं पाहत आहे. तर अ, अशा प्रसंगामध्ये जी एक रिव्हर्स मायग्रेशन झाले किंवा तो विचार आहे, तर अशा याच्यामध्ये मुलांना, ह्या शेतकरी तरुण शेतकऱ्यांना गावाकडे तर असं काही जर मिळालं त्यांना परिसर म्हणजे जवळ एखादं मोठं औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालेलं आहे आणि कुठंतरी पुन्हा ह्या ग्रामीण जीवनाची त्यांना अ, ओळख व्हावी, चव त्यांना अ, द्यावी, या निमित्तानं अं, जर कृषी पर्यटन जर या तरुण शेतकऱ्यांना जर एक उद्योग मिळाला तर म ते खूप चांगल्या पद्धतीनं लवकर हे सेट होऊ शकतील असं मला वाटतं. आज आपण पाहतो पश्चिम महाराष्ट्रात अनेक म्हणजे पूर्ण तालु सबंध तालुका अ, जुन्नर किंवा म- मावळ भागामध्ये गावाच्या गावं कृषी पर्यटन गाव म्हणून आज जाहीर झाले आहेत. तर असा काही प्रयत्न आपल्या मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त भागामध्ये करता येईल का, असा एक अ, आमचा प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही एक अ, संस्थेतल्या ह्याच्यामध्ये एक आपण अ, कृषी पर्यटन म्हणून आपण एक तो विकसित करतोय.